Marathi भाषेच्या मुद्द्यावरून राज्यात वातावरण गाजत असताना त्यात भरीस भर पडली आहे. गुजरातचे भाजप आमदार वीरेंद्रसिंह बहादुरसिंह जडेजा यांनी नवी मुंबईच्या सी वुड्स सेक्टर बेचाळीस मधील शेल्टर ऑर्किड या सोसायटीत त्यांचं जनसंपर्क कार्यालय सुरू केलं. मात्र या कार्यालयावर लावलेला फलक पूर्णपणे गुजराती भाषेत होता. मनसेच्या आणि मराठी बांधवांच्या दबावानंतर सतरा जुलैला गुरुवारी हा फलक बदलण्यात आला आणि त्यात मराठीचा समावेश करण्यात आला होता. मात्र आता जेव्हा वातावरण शांत झालं आहे तेव्हा पुन्हा एकदा फलक गुजराती भाषेत बदलण्यात आला आहे. Marathi मजकुराला खूपच लहान अक्षरात जागा देण्यात आलेली आहे. यानंतर नवी मुंबईतील मनसे आणि ठाकरेंची शिवसेना आणि काँग्रेस आक्रमक झाली आहे. हा सर्व प्रकार म्हणजे महाराष्ट्राच्या भाषिक कायद्याचा उल्लंघन करणारा तर आहेच, पण तो Marathi भाषेचा अपमानही आहे. हा अपमान म्हणजे सर्व Marathi बांधवांसाठी एक इशारा आहे. हा आमदार नवी मुंबईचं वातावरण बिघडवू इच्छितो आणि दोन समुदायांमध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करत आहे, असं मनसेचं म्हणणं आहे. तसेच मनसेनं एन आर I सागरी पोलीस ठाण्यात तक्रार देखील दाखल केली आहे. या आमदारासह त्याच्या कार्यकर्त्यावर गुन्हा दाखल व्हावा अशी मनसेची मागणी आहे. गुजरातचा आमदार नवी मुंबईत येऊन आपले कार्यालय थाटतो आणि Marathi माणसाला डिवचण्यासाठी कार्यालयाची पाटी चक्क गुजराती भाषेत लावतो. आम्ही यंत्रणांना हात जोडून योग्य त्या भाषेत कळवलं आहे. यंत्रणांनी आम्हाला शब्द दिला आहे, पाटी मराठीत करून घेतो. नाही झाले तर माज कसा उतरवायचा हे आम्हाला ठाऊक आहे. बाकी भाजपमधील Marathi नेत्यांनी पण विषय गंभीरपणे घेतला तरी आमची हरकत नाही. का तुम्हालाही तुमच्या कार्यालयावरील पाट्या गुजराती भाषेत करायचा आदेश आला आहे, असा सवाल मनसेचे नेते गजानन काळे यांनी उपस्थित केला आहे.
सेक्टर बेचाळीस मधली जी काही सोसायटी बिल्डिंग आहे त्यामध्ये एका गुजराती आमदारांचं ऑफिस आहे. सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे, महाराष्ट्रातली जनता ते सहन करून घेणार नाही. आमची विनंती आहे आपल्याला की आपण त्या संबंधित व्यक्तीला किंवा त्यांना बोलून ती पाटीची, आणि त्यात घडलं असं आहे की पहिल्यांदा पाटी गुजराती अक्षरामध्ये लिहिलेली होती. गुजराती अक्षरात लिहिल्यानंतर त्यांना समज दिली, सांगितलं गेलं किंवा सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाप्रमाणे महाराष्ट्रात जी काही तुम्ही पाटी आहे दुकानाच्या वरती किंवा तुमच्या नेमप्लेट जी आहे ती तुम्ही मराठीमध्ये केली पाहिजे. आणि त्यानंतर ताबडतोब दुसऱ्या दिवशी ती मराठीमध्ये केली सुद्धा, आणि मात्र पुन्हा दोन दिवसांनी ती पुन्हा गुजरातीमध्ये केली. याचा अर्थ काय हा आम्हाला उमगलेला नाही. कारण की मग का याचा अर्थ असा आहे की महाराष्ट्रात राहून आम्ही म्हण आम्ही जे बोलणार किंवा आम्ही जे करणार आम्ही आमच्या मताप्रमाणे वागणार का? आम्ही सुप्रीम कोर्टाचा सुद्धा निकाल मान्य करणार नाही का? आणि मग मात्र अशी जर अवस्था असेल तर आज आम्ही त्याचमुळे तुमच्यापर्यंत पोहोचलो. उद्या एखादी गोष्ट किंवा एखादा वाईट जर कुठली गोष्ट घडली तर आम्ही सर्व मंडळी जी आहोत ती एका चांगल्या विभागातली मंडळी, सर्व पक्षीय मंडळी आहेत. महाराष्ट्रातला अपमान, मराठीचा अपमान हा कुठल्याही पक्षाचा प्रतिनिधी हे सहन करणार नाही. आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचलेलो आहोत. भविष्यात एखादी दुर्घटना होऊ नये त्यामुळे आपण प्रॉपर ॲक्शन्स त्यावरती घ्यावी अशी आमची आपल्याला विनंती आहे.
तुमचं बोलणं झाले पण त्याची बजावलं.
नाही, मी हे पहा, पहिल्यांदा ज्यावेळी लागली होती पाटी त्यावेळी सुद्धा जसा मेसेज आला तसं मी समज दिली, काढून घेतली, चेंज केली.
हा.
त्यानंतर लागल्यावर पण तसा समज दिले, काढून घ्यायची प्रोसेस चालू आहे. परंतु परंतु तुमचं जे निवेदन असेल ते आम्ही स्वीकारू, महापालिकेला पण सांगू, जी कायदेशीर प्रोसेस असेल ती करू, परंतु ती काढण्याची प्रोसेस चालू आहे.
नाही नाही साहेब, कसं आहे माहिती आहे का बघा, नाही नाही सामाजिक तेढ निर्माण होते साहेब. कसं पहिली गोष्ट बघा, हा
त्यांनी गुन्हा उल्लंघन कायद्याचे
कायदेशीर
विषय विषय फक्त पाठीचा नाहीये, विषय सामाजिक कसा आहे.
उल्लंघन केलेलं आहे.
पहिली पाटी होती गुजरातीमध्ये, परत आपण त्यांना सांगितल्यानंतर परत मराठीत त्यांनी केली आणि दोन दिवसानंतर दोन म्हणजे ती केली कधी सतरा तारखेला आणि वीस तारखेला परत त्यांनी म्हणजे दोन दिवस उलटल्यानंतर त्यांनी परत ती पाटी गुजराती केली.
गुजराती. गुजराती. हम्म. हम्म.
म्हणजे हे जाणून बुजून त्यांनी समाजामध्ये तेढ निर्माण व्हावी, दंगल सदृश वातावरण निर्माण व्हावं असं असं त्याची इच्छा दिसते. तुम्ही साहेब आमची विनंती आहे, त्या गुन्हा दाखल करा त्याच्या त्याच्यावरती.
गुन्हा दाखल झालाच पाहिजे
आणि हा आणि पाटी साहेब आहे ना, आज झाली त्यांचं ठीक आहे, नाही तर साहेब आम्ही आम्ही लक्षात घ्या, आम्ही आम्ही पण संयमाने एवढं सहकार्य करतोय, एवढे दिवस झाले चार पाच दिवसापासून आम्ही संयमाने राहतोय, आमचा संयम ह्याच्या पुढे राहणार नाही एवढं साहेब आम्हाला.
सर. मुळातच ते गुजरात मुळातच ते गुजरातचे आमदार आहे,
आम्ही कायद्याच्या मार्गाने तुमच्याकडे आलेलो आहे.
हा.
त्यांना अधिकार नाही आहे इथे कार्यालय थाटायचा. त्यांनी गुजरातमध्ये थाटावं, गुजरातच्या लोकांनी त्यांना निवडून दिलं आहे. जनसंपर्क कार्यालय त्यांनी तेथे करावं. जाणून बुजून इथे का त्यांनी का टाकलं आहे ना? आमचे आमदार मराठी आमदार आहे ना, आमचे प्रश्न सोडवल्या जनतेचे. मग हे दोन भाषांमध्ये तेढा निर्माण व्हावा म्हणूनच केलेलं आहे ना जाणून बुजून. सर, आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, मराठी मुख्यमंत्री सांगतात, जेव्हा आम्ही Marathi भाषेचा विषय घेतो तेव्हा आम्हाला सांगतात की कायदा हातात कोणी घेऊ नये. मग आता कायदा हातात कोणी घेतलाय? सत्तेतल्या लोकांनीच घेतलाय ना, तुमच्या लोकांनीच घेतलाय ना सर कायदा हातात.
हम्म.
मला सांग, मला साहेब एवढंच पाहिजे की आता बघा आम्हाला तुमच्याकडे शब्द पाहिजे की तू कधी करणार आहे, नसेल करणार तर, तर तुम्ही आम्हाला,
नाही सर, गुन्हा नोंद झाला पाहिजे, कायद्याचं उल्लंघन झालेलं आहे. महाराष्ट्र शासनाचा जी आर आहे, सुप्रीम कोर्टचं गाईडलाईन आहे की ते म्हणजे महाराष्ट्रामध्ये Marathi पार्टीच पाहिजे. आम्ही आहे, आम्ही हिंदी सक्तीच्या विरुद्ध होतो, हिंदी भाषा आम्ही काय असं कोणाच्या विरुद्ध नाही आहे, पण ते राजकारण वेगळंच पेटवलं गेलेलं आहे.
आम्ही कोणत्याही भाषेच्या विरुद्ध नाहीये, सर्व भाषेचा मान ठेवतोय, पण
आम्ही नाही अजिबात.
बरोबर.
त्यांनी जे केले त्यांनी मराठीचा अपमान केला इथं राहून त्यांनी, आमचं म्हणणं आहे साहेब गुन्हा दाखल करा त्यांच्यावरती.
गुन्हा दाखल झाला पाहिजे सर, पाटी तर त्यांनी काढलीच पाहिजे, पण कायद्याचं उल्लंघन केलेलं आहे, Marathi भाषेचा अपमान केलेला आहे.
आणि दोन एक दोन दिवस वेळ द्या.
ज्या महाराष्ट्रामध्ये आम्ही राहतो त्या त्या मातृभाषेचा आम्हाला अभिमान आहे. आमच्या भाषेचा अपमान आम्ही सहन करणार.
साहेब साहेबांची भाषा तीच आहे हो आपली
हा, आपण सगळेच Marathi आहोत ना, आणि इथे सर्व पक्षीय सगळे मराठीच आहे, सगळ्यांनाच आपल्या मातृभूमीचा
Marathi.
आणि सर, आपण सुरुवातीला ज्या वेळेला ती पाटी गुजरातीमध्ये होती, पोलीस स्टेशनकडनं किंवा आपण त्यांना सांगितलं होतं, आणि जर त्यांनी ते सांगून सुद्धा नंतर मराठीत केली, आता हे कोणता बेस आहे की उद्या भविष्यामध्ये आज जी पाटी गुज गुजरातीत आहे ती उद्या पुन्हा गुजरातीत नसेल, ह्याचा आता आम्ही विश्वास कसा ठेवावा?
मातृभाषेचा अभिमान आहे.
पोलीस स्टेशनने सांगून.
कसं आहे ना, एकाने केले साहेब, एका एकाचं कोण सगळं सगळं सुरू करतील.
बाकीचे पण करू शकतो सगळे.
या सर्व प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा. Bureau report, Mumbai Tak.